CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भूपेश गुलाबसिंग परदेशी युवासेना जिल्हा युवा अधिकारीपदी तर धुळे महानगर युवा अधिकारीपदी योगेश मराठे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री जननायक एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार शिवसेना सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक, युवासेना उत्तर महाराष्ट्र विस्तारक आविष्कार दादाजी भुसे, धुळे शहर विधानसभा प्रभारी तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले व शिवसेना महानगर प्रमुख संजय गुजराथी यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या धुळे जिल्हा युवा अधिकारीपदी भूपेश परदेशी व धुळे महानगर युवासेना युवा अधिकारीपदी योगेश मराठे यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. युवासेनेच्या युवा अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर झाल्यामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्यातून नवनियुक्त पदाधिकारी यांच्यावर सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. भूपेश परदेशी यांचा राजकीय अनुभव मोठा असल्यामुळे पक्षाला याचा फायदा होईल असे ठाम मत वरिष्ठांचे होते. त्यानुसार त्यांना ही जबाबदारी देण्यात आली. सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूरवरून प्रतिनिधी मयूर वैद्य.